छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या किसान सभेच्या वतीनं आढावा बैठक, पक्षप्रवेश सोहळा, नियुक्तीपत्राचे वाटप होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे किसान सभा मराठवाडा अध्यक्ष रज्जाक शेख यांचे आवाहन. मराठवाडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयात आढावा बैठक, नवनिर्वाचित कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षप्रवेश, नियुक्तीपत्राचे वाटप मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या बैठकीस महाराष्ट्रातील किसान सभा अध्यक्ष माणिकराव कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर कैलास पाटील, लोहा कंधारचे आमदार आमदार प्रताप पाटील चिखलीकर, पाथरीचे आमदार राजेश विटेकर, विक्रम काळे, आमदार विजयराजे पंडित गेवराई, महाराष्ट्र सरचिटणीस रवींद्र तौर, जालना जिल्हा अध्यक्ष माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक मराठवाडा अध्यक्ष रज्जाक शेख यांनी आवाहन केले असून मराठवाड्यातील पक्षाच्या सर्व तळागाळातील कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन किसान सभा मराठवाडा अध्यक्ष रज्जाक शेख यांनी केले आहे. आपली छत्रपती संभाजीनगर येथे आढावा बैठक होती, आपण काय सांगाल?
जय जवान जय किसान. मी रज्जाक शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट किसान सभा मराठवाडा अध्यक्ष. येणाऱ्या 1 तारखेला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभेच्या वतीने मराठवाडा विभागीय बैठक, पक्षप्रवेश सोहळा व नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात येणार आहे. त्याकरता ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे किसान सभेचे अध्यक्ष माणिकराव कदम साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष औरंगाबाद संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील साहेब, तसेच लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, तसेच गेवराईचे आमदार विजयराजे पंडित साहेब, तसेच पाथरीचे आमदार राजेश विटेकर दादा, तसेच महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस रवींद्र तात्या तौर, तसेच जालना जिल्हा अध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे. तरी मराठवाड्यातील सर्व नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांनी 1 तारखेला संभाजीनगर औरंगाबाद येथे कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो. जय जवान जय किसान.